सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. आपण आज साऱ्याजणी भजनानंदाच्या अंगणात जमलो आहोत. कार्यक्रमाचे निमित्त आहे दिवाळी निमित्त स्नेहमिलन. नीता माऊलींनी आपल्याला एवढे मोठे अंगण दिलेले आहे, त्यासाठी आपण स्नेहमिलन घेऊन या कार्यक्रमाची शोभा वाढवू. आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी आपल्या आदरणीय माऊली वंदना माऊली, मीनाक्षी माऊलींचे आपल्याला दर्शनाचा योग लाभलेला आहे आणि त्यामुळे कार्यक्रमाला एकदमच चार चांद लागले आहे आणि आपल्या शोभा वाढली आहे कार्यक्रमाची. त्यामुळे सर्व माऊलींनी त्यांचे स्वागत करावे.
हुशार केलं ते नीता माऊली आणि भजनानंदाने. तर ह्यासाठी आपण हुशारच कॉलनीत जमले आहोत नाथनगराच्या. हो हो, वंदनाचेच नाथनगर ते. आणि त्या कॉलनी, त्या नाथनगरात लेखिका, साहित्यिक, भजन, कीर्तन असं अगदी पूर्ण अध्यात्म भरलेलं आहे. तर अशीच एक कवयित्री, अशीच एक साहित्यिक नाथनगराच्या शोभा माऊली महाजन त्या आता आपल्यासमोर त्यांचे मनोगत म्हणा, त्यांच्या नाथनगराचे वर्णन म्हणा, भजनानंदाचे वर्णन म्हणा की आपल्या माऊल्यांचे वर्णन म्हणा, आपल्याला अगदी शांततेत ऐकायचं भजनानंदाचा जय जयकार करून. जय हो भजनानंद.
आणि आपल्या चेहऱ्यावरचं हास्य अधिक पटीनं वाढवणे याला स्नेह म्हणतात. हल्ली स्नेह हे कमी झालेला आहे, परंतु आपण या स्नेहामध्ये इतके का बुडलो आहोत याचा जर आपण विचार केला तर आपल्या जीवनात आलेली नीता माऊली, नीता माऊली आपल्या जीवनात आल्या आणि आपल्या जीवनामध्ये वेगवेगळे रंग त्यांनी भरलेले आहेत. कधी असं वाटत होतं की सतत सतत काम करावं, काम करत करत कुठंतरी घरातलं रडगाणं गावं, नैराश्य जीवनात आणावं, मनातली खुदखुद, मनातलं दुःख कुणाला सांगावं. असं वाटत होतं की या घराशिवाय मला दुसरं काही नाहीच आहे, दुसरा उंबरठा मी पाहू शकत नाही, दुसऱ्या घरी मी जाऊ शकत नाही. आणि मग तिनं म्हणावं, अहो ह्या घराने मी बेजार झाले, मला कुठं जायला मिळत नाही ना मोकळा श्वास घ्यायला मिळत नाही. परंतु माऊलीनं तसं झालेलं नाहीये. तुमचा मोकळा श्वास आता मोकळाच झालेला आहे. तुम्ही चूल आणि मूल यातून बाहेर आलेला आहात. परंतु याचं काय आहे की एखादा कलाकार असतो, एखाद्या कलाकाराने मंदिर बांधावं आणि तो पायातला दगड काय नको काय ते हे, म्हणजे प्रत्येकीचं वेगवेगळं. आणि सगळ्यांचं जर नाव आपण शुभांगीताईंचा आवाज पहा, आमच्या या रोहिणीताई पहा, प्रत्येकीनं काहीतरी कला घेऊन इथं उभं राहावं आणि आपल्याला कलेचं कौतुक दाखवावं. म्हणूनच म्हणावंसं वाटतं की नादना कुठला वाद कुणाशी, भजनानंदी आल्यामुळे, भजनानंदीच्या कार्यक्रमात आल्यामुळे आमच्यामध्ये झालेलं परिवर्तन आहे ते मी शब्दात मांडते. नादन कुठला वाद कुणाशी, घडवा याचे स्वप्न उराशी, घडता घडता कोरीत केली असंख्य लेणी पाय खुणाची. असंख्य लेणी म्हणजे असं असंख्य लोकांना आपण जोडलेलं आहे. अनेक माऊली आमच्या जीवनामध्ये आलेल्या आहेत. कुठं ना कुठं आमचं नाव निघतच राहतं, कुणाचं ना कुणाचं नाव काण्याकोपऱ्यातली गोष्ट नव्हती गडामध्ये, परंतु आज तिचं नाव कुठंतरी निघतंय. नाही, त्या माऊली होत्या, त्या माऊलींनी असं असं केलेलं आहे आणि त्या माऊलींच्यामुळे आपण या ठिकाणी आलेलो आहोत. म्हणून नीता माऊली, तुम्हाला शेवटचं मी एकच म्हणू शकते, उगवता सूर्य तुम्हाला आशीर्वाद देवो, बहरलेली फुले तुम्हाला सुगंध देवो, परमेश्वर आपणा सुखात ठेवो, आभाळभर स्नेह आयुष्यभर आमच्या तुमच्या आमच्यावर राहो नीता माऊलीसाठी आणि भजनानंदीच्या सर्व बाकीच्या सगळ्या. विजया पटके नीता माऊलीसाठी एक गीत सादर करत आहेत, त्यांनी ते गीत सादर करावं.
जय भजनानंद. मी विजया पत्नी. आपण जसं भजनामध्ये एकरूप होतो तसं आपण आता जसं आपल्या जवळ भजनानंद आलेला आहे तेव्हापासून आपण कशात दंग झालो हे आता या गीतातून ऐका. आलो आम्ही भजनानंदाच्या प्रेमात नालो, मार्ग काढिला हा नीता माऊलीनी, जातात भगिनीचे अंगाणी, घरातच भजने म्हणण्यात रमलो, घरातच भजनी म्हणण्यात रमलो, आम्ही भजनानंदाच्या प्रेमात नालो, आम्ही भजनानंदाच्या प्रेमात नालो. कलाकुसरी आणि रांगोळी रोज पाहतो आम्ही वेगवेगळी, हितगुज ऐकोणी धन्यची झालो, हितगुज ऐकोणी धन्यची झालो, आम्ही भजनानंदाच्या प्रेमात नालो, आम्ही भजनानंदाच्या प्रेमात.
माझी वंदना माऊली, भजनानंदाची सावली. माझी वंदना माऊली, भजनानंदाची सावली. जैशी वत्सा लागी गाय तैशी भजनानंदाची माऊली आहे. जैशी वत्सा लागी गाय तैशी भजनानंदाची माऊली आहे. नीता माऊलीची मीना माऊलीची मानस कन्या होय. हाके सरशी घाई घाई, हाके सरशी घाई घाई, कार्यक्रमाला पुण्याहून येई. माझी वंदना माऊली, भजनानंदाची सावली.
पळत पळत येई पाहिजे.
भजनानंदाच्या अंगणी खेळ खेळूया साजणी. या भजनानंदाच्या अंगणी खेळ खेळूया साजणी, खेळ खेळूया साजणी. या भजनानंदाची निर्मिती नीता माऊली सरस्वती. या भजनानंदाची निर्मिती नीता माऊली सरस्वती. या भजनानंदाच्या अंगणी खेळ खेळूया साजनी. मिळते आम्हा सारे ज्ञान, किती गाऊ हो गुणगान. मिळते आम्हा सारे ज्ञान, किती गाऊ हो गुणगान.
यानंतर सुरुवातीला अलका तांबोळी या विविध गुणरचना त्यांना जी चिठ्ठी मिळाली त्यावर त्या करून दाखवतील.
जिंदगी और कुछ भी नहीं तेरी मेरी कहानी है, एक प्यार का नगमा है। तू धार है जीवन की, मैं तेरा किनारा हूँ, तू मेरा सहारा है.
हरि ओम हरि ओम हरि ओम म्हणा, हरि ओम हरि ओम हरि ओम म्हणा, असा नर देह काही मिळेना पुन्हा, असा नर देह काही मिळेना पुन्हा. हरि ओम हरि ओम हरि ओम म्हणा, हरि ओम हरि ओम हरि ओम म्हणा, असा नर देह काही मिळेना पुन्हा.
मेथेकर, रामकृष्ण नगर, परभणी. मला अक्षर आलेलं आहे, चंद्र शब्द येईल असं गाणं म्हणायचंय, म्हणण्याचा प्रयत्न करते. ये रे बाये कृष्णा अंगणी खेळाया, रंगिनी नाचाया, मदरंगिनी नाचाया, ये रे बाये.
सौ शुभांगी महाजन, भक्तिगीत हा विषय आलाय, त्यानुसार गाण्याचा प्रयत्न करते. विठ्ठलाची आम्ही लेकरे, विठू गाय आम्ही वासरे. विठ्ठलाची आम्ही लेकरे, विठू गाय आम्ही वासरे. या दुनियेच्या अंगणामध्ये कधी खेळाया नाही बंदी. कुणी किती घ्या ओ संधी, जशी झाडावरी पाखरे. विठ्ठलाची आम्ही लेकरे,
इथे येऊन म्हणा मॅडम, इथे येऊन म्हणा.
विठू गाय आम्ही वासरे.
गावकर, सौ सुमती ब्राह्मण गावकर, मला आलाय शब्द वेडी. मी झाले भजनानंदाची वेडी.
रात्र काळी घागर काळी, यमुना जळे ही काळी हो माय. बुंथ काळी बिलवर काळी, बुंथ काळी बिलवर काळी, गळा मोती एकावरी काळी हो माय.
थट्टा किती खडा गड्याला मारू नको, या राधेला अडवू नको.
पुरण पोळीचा नैवेद्य करीना, तुळजाईची परडी भरीना, पुरण पोळीचा नैवेद्य करीना. जोगवा मागते मागते आईच्या नावाचा, जोगवा मागते मागते आईच्या नावाचा.
बडबड गीत, बडबड गीत आहे का?
हे भक्तासाठी धाव आई नवसाला पाव, आले दुरून तुझ्यासाठी भरून दर्शन मला द्यावं. करूया जागर आईचा, घालूया गोंधळ, घालूया गोंधळ आईचा. बादली घेतली हातात, पतिरायाच्या रायाच्या देखत, पतिरायाच्या रायाच्या देखत. टाळी वाजवा वाजवा कणकणा, टाळी वाजवा वाजवा कणकणा. माझ्या गुरुकडे आलय कोण कोण, माझ्या गुरुकडे आलय कोण कोण. सद्गुरुनाथ महाराज की.
त्याला सोन्याचा कळस, सुनबाई मालिनीचा, दारी डोलती तुळस, दारी डोलती तुळस. जय भजनानंदी.
तुम्ही देवता हो, तुम्ही देवता हो, कोई मेरी आंखों से देखो तो समझे कि मैं हूँ मेरी क्या हो.
मोबाईल दे.
चोरला नाही मी, नाही चोरला नाही मी.
नाही, बोलू नका, बोलू नका.
अरे जमादार आलेत आपले, थांबा गुपचूप बसा थोडं.
सब इन्स्पेक्टरचा फोन आलाय. बरं साहेब, मी इकडेच आलेलो आहे साहेब. हो, नाथनगरलाच आलेलो आहे. बरं बरं, त्यांना अटक करायची बायांना. बरं बरं, ओके. हा,
भजनानंदात आधीच अटॅक येते.
अटक करायची बायकांना. त्यांचं वॉरंट काय सर? बाया चोऱ्या करायला. ओके ओके सर, बरं बरं बरं, ठीक.
अहो, मतदानाचा बंदोबस्त छान आहे म्हणून सांगा. नको.
हॅलो हॅलो सर, इथंच आलेलो मी नाथनगरच्या भजनी मंडळामध्ये, मारुतीच्या मंदिरात आलेलो आहे सर. तुमच्या बायांना अटक करायची. बरं सर, ठीक आहे, ओके ओके. त्यांचं वॉरंट काय? त्या बायका चोरी करायला, सगळ्या बाया चोरी करायला नाथनगरच्या.
कशाची?
त्या भजनानंदाची चोरी करायला, गल्लोगल्लीच्या झाडाची फुलं तोडायला, चोरून फुलं तोडायला, नवऱ्याच्या खिशातले पैसे चोरायला.
म्हणून मला घरातल्या बायका बाहेर येऊन चालल्यात, पैसे पैसे न्यायले चोरून भजनांच्या कार्यक्रमाला न नवऱ्याला सांगता, म्हणून तुम्हाला अटक करायला आले. मला वारंट. चला काकू चला आता लग्नाला चला, चला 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 लग्नाला चला, चला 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 लग्नाला चला, चला काकू चला आता लग्नाला चला, चला काकू चला आता लग्नाला चला. हो, लग्नाची हवा बँड बाजा लावा,
वा वा वा.
लग्नाची हवा बँड बाजा लावा, कुत्री घ्या काखला, लेकरं बांधा खांबाला,
गेले अडकून ठेवले, अडकून
कुत्री घ्या काखला, लेकरं बांधा खांबाला. ते कुत्र्याला सगळं
मनोगत व्यक्त करते, पण मी माझं हे मनोगत नीता माऊलींच्या घरी गेल्यावर मला काय काय वाटलं.
त्याच्यावर कागद पण नाही घातला सर, कागद पण नाही घातला त्या चिवड्यावर.
मी दिवाळीला नीता माऊलींना दिवाळी झाल्यावर फोन केला कार्तिकी देशपांडे बाईंनी, ते म्हणे मला यायचंय आपल्या भेटीला.
नाहीच आहे वाटतं.
तर नीता माऊलींनी परवानगी दिली यायला आणि चिवडा भेट आमची ठरली तिथे.
माझ्यासोबत काढ.
तर आदरणीय नीता माऊलींना साष्टांग नमस्कार. भजनानंदातील सर्व सगळ्यांना साष्टांग नमस्कार. नुकतीच दिवाळी पार पडली. आयुष्यामध्ये अशा अनेक दिवाळी आल्या, मी अनेकदा माहेरी गेले, पण ही नीता माऊलींच्या घरची भजनानंदाची आणि ते पण नीता माऊलींच्या घरी, खरेच ज्या सुखा कारणे देव वेडावला, वैकुंठ सोडून नीता सदन.
माझ्या अंगणात येऊ नको नंदलाला, माझ्या अंगणात येऊ नको नंदलाला. तुझी न माझी आहे प्रीती, लोक तुझ्यावर संशय घेत. तुझी न माझी आहे प्रीती, लोक तुझ्यावर संशय घेत, लोक तुझ्यावर संशय घेत, लोक तुझ्यावर संशय घेत. माझ्या अंगणात येऊ नको नंदलाला.
माझा करे माझा माट फोडिला, समजावू कशी मी तुला सावळ्या, समजावू कशी मी तुला रे सावळ्या, समजावू कशी मी तुला. का रे माझा, का रे माझा, का रे माझा माट फोडिला, समजावू कशी मी तुला रे सावळ्या, समजा.
गोपाल कृष्ण भगवान की जय. तेरा झूठा मोह जगत में, तोते से बोली मैना, गैरों से क्या मतलब है, अपनों से बच के रहना. तेरा झूठा मोह जगत में, तोते से बोली मैना, गैरों से क्या मतलब है, अपनों से बच के रहना. श्री राम हुए अवतारी, अपनों से धोखा खाया. श्री राम हुए अवतारी, अपनों से धोखा खाया. वह मौसी अपनी ही थी, जिसने वनवास दिलाया. सब आनी जानी माया, सुख है तो दुख भी आना. गैरों से क्या मतलब है, अपनों से बच के रहना. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत, अभ्युत्थानमधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्. जेव्हा जेव्हा धर्माला ग्लानी येते तेव्हा परमेश्वर अवतार घेतो असं आपण म्हणतो. तसंच आपल्या सगळ्यांच्या मनाला जेव्हा ग्लानी आली होती कोरोना काळामध्ये, खरोखरच बायका सगळ्या डिप्रेशनमध्ये गेल्या होत्या आणि अशा काळामध्ये गीता माऊलीनं हा अवतारच घेतला म्हणावा लागेल. परमेश्वरानं त्यांच्या रूपानं आम्हाला हा भजनानंद दिलाय. आता परवा एक आपल्याला विषय दिला होता की भजनानंद नसेल तर किंवा भजनानंद नसता तर, असा विषय होता. तर आता आपण असं म्हणू की भजनानंद बंद झाला तर, कल्पना करा तुम्ही की भजनानंद बंद झाला तर आम्ही काय करणार
आपल्याला ग्लानी येईल.
आहे की नाही? पुन्हा डिप्रेशन. म्हणून जो भजनानंद आमचा चालू आहे, थोडक्यात बोलते मी, भजनानंद चालू आहे, ते माऊली रोज रोज आपल्याला हितगुजमधून ज्या ज्या सूचना देतात, ज्या ज्या इन्स्ट्रक्शन्स पाळायला सांगतात त्या आपण पाळूया, आहे की नाही? फॉरवर्ड खूप पोस्ट, फोटो, शनिवार फोटो टाका म्हणलं की भरमसाठ फोटो, कुठल्याही कार्यक्रमाचा एकच फोटो टाका म्हणतात माऊली. तर आपण ते सगळे नियम पाळू आणि या भजनानंदाचा आनंद घेऊ. भजनानंदानं काय दिलं नाही आपल्याला, आहे की नाही? नाते दिले आम्हाला, तर माय दिली आम्हाला, बहिणी दिल्या, आणि माझ्या बहिणीनं मला याच्यात आणलं म्हणून मला जास्ती आनंद आहे. मैत्रिणी दिल्या, ही मैत्रीण तर माझी सख्खी मैत्रीण झाली आता. तर आम्ही सावत्र.
जवळ होती म्हणून जवळ हाताला हात लावायचा.
आहे की नाही? आपल्याला भजनानंदानं काय दिलं नाही, सगळं शिकवलंय आपल्याला. प्रेम कसं करावं, कसं बोलावं, कुठं बोलावं, किती बोलावं, काय बोलू नये, हे सगळं भजनानंदाने शिकवलंय आपल्याला, हो की नाही? आणि आपण सगळं फॉलो करायला लागलो. किती आपल्याला एकमेकाप्रती प्रेम वाढलं. मग आम्हाला नाथनगर म्हणजे तर आमचं माहेरघर वाटते आम्हाला जवळच.
वा वा, टाळ्या टाळ्या.
म्हणून मी म्हणते की आपण भजनानंदाचा खरा आनंद लुटू आणि महिन्याला एक अशी भेट घेत जाऊ. हे का फक्त रिक्षेचे 50 रुपये लागतील, हो की नाही? तर आपण कुठंतरी अशी भेट घेत जाऊ. कधी रामकृष्ण नगर आहे, कधी आमचं व्यंकटेश नगर आहे, कधी दत्तधाम आहे, कधी प्रभावती नगर आहे.
कुठे तिकडे कधी इकडे कधी. हो, कारण एकमेकांना मिळल्याशिवाय
अशी महिन्याला एक चिवडा भेट घेत जाऊ आपण. हा, किमान सगळ्या जणी भेटत जाऊ, बोलत जाऊ. आता केवढा सगळ्यांना आनंद व्हायला की नाही?
2 तारखेला महिन्याच्या महिन्याच्या 2.
माऊली जय मीनाक्षी माऊली, जय वंदना माऊली.
जय
जय शुभांगी माऊली.
उघड नयन देवा करावयास मंगलकूट. संसार विसरली हरिभजनी रंगली राधिका हरिभजनी रंगली. तर ह्या भजनानंदात आल्यामुळं प्रत्येकजण काम धाम सगळं करून आणि हजर भजनानंदात. तर आजचा कार्यक्रम मी खरं तर ना कालच पावावून आले, मी येणार पण नव्हते, पण म्हणतात ना नाथनगराचं लोहचिंबक, तर तेवढ्यासाठी मी कार्यक्रमाला आलेली आहे. तर आणि आजचा कार्यक्रम म्हणजे आपल्या भजनानंदाचं स्नेहमिलन आहे. आणि दुसरी आनंदाची बातमी म्हणजे परवालाच वंदनेचा वाढदिवस पण आहे. तर नाही नाही, शुभेच्छा तर आहेतच, पण नीता माऊलींनी भजनानंद काढला आणि वंदनेनी परभणी एक केली.
वंदना वहिनीचा वाढदिवस आहे. ते अजूनच करायचं होतं ना मला, आता ते करायला लागले ना.
नाहीतर आपल्याला कुणाला कुणाची माहिती नव्हती, काहीच नव्हतं. मी थोडक्यातच बोलते, त्यामुळं आपण पूर्ण परभणी एक झालो. ही एक आनंदाची गोष्ट नीता माऊलींनी केली. आणि आपल्याला मात्र वंदना माऊलीचा जबरदस्त आधार, प्रत्येकांना बोटाला धरून शिकवण्यापासून. मला तर कंप्लीट अगदी, मला मोबाईल येत नव्हतं, काहीही नाही, फक्त
मला काही मोबाईल शिकविला नाही तिने.
तर मला वंदना माऊलींनी <laughs> चला चला वंदना माऊली पुण्याला गेली तरी हा मोठा योगायोग ती पुन्हा आज इथे मतदानासाठी आली.
माझ्याकडे या नाही तिथे
आणि आपल्याला योग म्हणजे वंदना माऊलीचा वाढदिवस, आपण एवढ्या साऱ्या जणी जमलो, तर मला कसं वाटतं, वंदना माऊलीचा वाढदिवस एवढ्या मेळाव्यात होतो, ही जरी पुण्यात असली तरी तिचं 100% लक्ष परभणीत असणार, नाथनगरात असणार.
परभणी सोडत नाही कोणालाच. कुठे जाऊ द्या, परभणी सोडत नाही. आपण आज वाढदिवस करत आहे.
तर एवढ्या नाथनगरच्या माऊल्यांचं एवढं कौतुक वाटतं मला. प्रत्येकीचे नावं माहिती नाही, पण माझ्या त्या बायका नाथनगरच्या माझ्या हृदयात जाऊन नक्कीच बसलेल्या आहेत अगदी. तर पदार्थापासून बिलकुल बिलकुल नाही, आता मी आहे तोपर्यंत नाथनगर माझंच राहणार हे मी नक्की नक्की सांगते. आणि ही सारी किमया भजनानंदाची आहे. तर आज आपण जरा दिवाळीची भेट म्हणा किंवा वंदना माऊलीला शुभांगी माऊलींनी अल्पशी आणलेली भेट, तर ती मी शुभांगी माऊलीला असं म्हणते की काय जसं जमेल तसं वंदना माऊलीला भेट देशील तू. तर हा सोहळा शुभांगी माऊली जरा बोलून व्यक्त करून वंदनेला देऊन वंदनेला नमस्कार करतील आणि आपण जोरदार टाळ्यांनी वंदना माऊलीचा वाढदिवस साजरा करूया. जमेल तर रामरक्षेचे 2-4 श्लोक म्हणा तुम्ही तुम्ही मोठ्यानी, शुभांगी माऊली त्यांना देतात.
To you. लाभावे लाभावे दीर्घायु वंदना टू you. तुला संतांचा संग घडो.
चला, धन्यवाद सर्वांचे, सर्वांचे खूप खूप धन्यवाद.
स्वधर्म सूर्य पावो, जो देवांची तो ते लावो. नाही कल्पतरुचे आरव, चेतना चिंतामणी ते भाव. बोलते जे अर्णव पियुषांचे, दंत मेघे अलांछन माशरावो आओ नीलदान पसाओ, येणे वरे ज्ञान देवो सुखिया झाला. येणे वरे ज्ञान देवो सुखिया झाला. ओम पूर्णमदं पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. ॐ शांती शांती शांती.
भारत माता की वंदे.
आज ते आनंद की जय, सर्व संतन की जय, आनंद की जय, माऊली की जय, रामचंद्र की जय, की हनुमंता की.
नर्मदेश्वर की, प्रभू रामचंद्र की.
सर्व संतान की.